मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी स्टेडियम सांगली या ठिकाणी आहे आणि या स्टेडियमवर सकाळची व्यायामासाठी खूप गर्दी होत असते. या पैलवान येत असतायत, भरतीचं प्रॅक्टिस करणारे येत असतायत आणि या ठिकाणी एक जन्मताच अपंग असलेले त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा प्रथम.
नमस्कार सर, माझं नाव दुंडाप्पा सगांप्पा बिराजदार. माझं गाव राहणार तिकोंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी इथं अभ्यासासाठी इथं आलो इथं सांगलीमध्ये.
आपण कशाचा अभ्यास करताय आता?
मी MPSCचा अभ्यास करतो.
MPSCचा अभ्यास म्हणजे तुम्ही स्टेडियमवर कशासाठी रनिंग, व्यायाम करण्यासाठी?
स्टेडियममध्ये मी तरी गोळा फेका येतो मला आणि लांब उडी मारता येतो आणि हाय जम्पिंग पण येतो आणि हे सर्व मला गोष्टी जमतात. आणि काही की स्पोर्ट्स वगैरे असं असेल तर मी ट्राय करतो. अजून एकाला स्पोर्ट्सला ट्राय केलं नाही. आता इन फ्युचरमध्ये स्पोर्ट्सचं काहीतरी रिक्वायरमेंट असेल ना, मी ट्राय करेन.
मित्रांनो, असं काही नसतंय की बाबांनो शरीर अपंग असलं तरी व्यायाम केला जात नाही, पण ह्यांचं शरीर अपंग असून सुद्धा याच्यावर मात करून आज हे UPSCचा अभ्यास करत आहेत आणि आपण पाहू शकता यांचा व्यायामही आपण यामध्ये टाकू. अजून काय सांगाल, म्हणजे तुमचं ध्येय काय आहे? म्हणजे आज अपंग असतात ती खचून जातात आणि ते काही म्हणजे असं काही त्यांचं ध्येय नसतं, पण तुमचं ध्येय काय आहे?
आमचं ध्येय असं आहे की अपंग म्हणजे आपण मानायचं नाही की म्हणजे अपंग आहे म्हणून आपण म्हणायचं की आपली सर्व लेवल सर्व समान म्हणजे समान असायला पाहिजे. आपण की अपंग असून तुझा की आपण पाठीमागं राहतो.
हां,
जे आपण आपल्या की चांगलं असताना त्यांच्यासोबत की आपण काहीतरी म्हणजे अचिव्हमेंट करायला पाहिजे मग इन फ्युचरमध्ये.
आता तुमच्या हाताने तुम्ही लिहिता येते तुम्हाला?
हां सर, लिहिता येतो सर आपल्याला.
लिहिता येते म्हणजे सर्व स्वतः वैयक्तिक स्वतःच्या गोष्टी स्वतः करता येत आहेत.
हां सर, माझं की जे गोष्ट आहे ना सर, सर्व म्हणजे लिहिणं वगैरे म्हणजे हँडरायटिंगमध्ये चांगला आहे माझं सर आणि काही माझा प्रॉब्लेम येत नाही सर. माझा मग सर्व मी सर्व गोष्टी मीच करतो सर.
म्हणजे आज भविष्य आता विज्ञान युगामध्ये प्रत्येकाला व्यायामाची गरज आहे. या व्यायामाची गरज असताना ज्यांचं शरीर हातपाय सुदृढ आहेत असे लोक व्यायाम करत नाहीत, पण आज तुम्ही अपंग असून त्यावर मात करून एवढं व्यायाम वगैरे करताय, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे
सर व्यायाम म्हणजे सर आता शरीरासाठी मग चांगलं असतं, खूप चांगलं. आणि की ह्या टायमाला व्यायाम केलं तर पुढे ना मग इन फ्युचरमध्ये आपल्याला सर्दी वगैरे अथवा नाही तर अदर म्हणजे काहीतरी ॲक्टिव्हिटी होतं सर आपल्याला शरीरामध्ये काहीतरी का वगैरे. त्यासाठी सर आपण स्वतः म्हणजे आतापासूनच डेली तरी किमान म्हणजे अर्धा तास किंवा तासभर एक व्यायाम करायला पाहिजे सर आपल्याला सध्याला सर.
आता तुम्ही जतकडून आलाय म्हणता, इथं कसं राहताय, म्हणजे रेंटने राहताय का?
सर इथं आम्ही लिंगायत बोर्डिंगमध्ये राहतो सर इथं.
लिंगायत बिल्डिंग.
लिंगायत बोर्डिंगमध्ये सर. इथं सर कसं राहणं सर, राहणं वगैरे म्हणजे स्वस्तमध्ये भेटतं सर आपल्याला राहण्यासाठी.
हां, फक्त की पाण्याचं वगैरे आपण ते थंडीने पाणी वगैरे करतो सर. ते काय नॉर्मल पाणी असतं सर.
हे तुमचं शेड्यूल काय असते आता, म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत शेड्यूल काय आहे?
बघा सर, शेड्यूल सर आम्ही सकाळचं म्हणजे 6ला उठतो सर. म्हणजे 6ला म्हणजे ते इथं येतो, म्हणजे 5:30ला म्हणजे अर्धा तास एक अभ्यास करतो सर.
6ला.
6 ते 7पर्यंत म्हणजे व्यायाम करणं आणि 7:30 नंतर ते आंघोळ वगैरे करणं आणि नंतर ना 7:30 नंतर 12पर्यंत अभ्यास करतो.
तुमची घरची पार्श्वभूमी कशी आहे?
घरचे सर म्हणजे मिडल क्लास आहे सर एकदम. म्हणजे आमच्या आईवडील आहे ना सर, ऊसतोडीला वगैरे करतात सर बाकी.
ऊस तोडले असतात.
हां सर, म्हणजे कधी सध्या सर आता.
म्हणजे म्हणजे दुष्काळी जत तालुका म्हणजे दुष्काळी तालुका.
हां, दुसरा सर आपल्याकडे ना जास्त पाणी पण नाही सर.
हां हां.
पाणी नसल्यामुळे की या टायमाला सर आपल्याला कधी कधी एखादा सर पाण्याचा पण टँकर पण उपलब्ध नसतं सर आपल्याला.
म्हणजे मग आता तुम्ही इथं राहताय, या तुमचा खर्च कोण पाहतंय?
कसं सर, आईवडील पाहतात सर पाठीमागे.
आई वडील.
हां सर.
म्हणजे आज आई वडील तुमचं ऊस तोडला आहेत आता.
हां सर, इथं सध्या इथं सातारा साईडलाच आहे सर.
मित्रांनो, यांच्याकडून घेण्याजोगं आहे की यांचे आई वडील ऊसमजुरी करतायत आणि ह्यांचं ध्येय आहे की UPSC MPSCमध्ये आपला नंबर काढण्याचं. तुम्ही काय सांगाल, म्हणजे समाजातील जे अपंग आहेत, जे जन्मताच अपंग आहेत, त्यांना काय सांगाल? म्हणजे तुमच्या ह्या आज मी पाहतोय मागाशी एक अर्धा तास तासभर पाहतोय तुम्ही व्यायाम करताय सर्व काय, मग त्यांना काय सांगाल, काय संदेश द्याल अपंगांना?
सर अपंगांना असं एकच म्हण की आपण जे लोक आपण म्हणता ना म्हणजे नाव ठेवतात सर आपल्याला काही लोक, म्हणजे आपण जे करू शकत नाही गोष्ट सर. म्हणजे जे आपण की ते बघून आपण दुसऱ्या बघून ते आपण इग्नोरच व्हायचं नाही सर. आपण की कॉन्फिडन्स ठेवायला पाहिजे सर मनामध्ये. हे कुठलं तर ते काम करायचं असतं ना, ते काम ते नक्की म्हणजे सक्सेस व्हायला पाहिजे सर. म्हणजे अशा पद्धतीनं आपण ते काम पूर्ण करायला पाहिजे सर अपंगांना सर.
मित्रांनो, आज यांच्याकडे पाहून मलाही आश्चर्य वाटलं की हे अपंग असून सुद्धा अपंगत्वावर मात करून आज व्यायाम करत आहेत आणि आपलं जीवनात काहीतरी अचीव करायचं आहे अशा पद्धतीत ध्येय ठेवून काम करत आहेत. आपण आपल्या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल मी DMP Prime आपलं आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.